The Daily Update News.
एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन ग्लोरियस आणि इक्रा शाळांमध्ये उत्साहात साजरा. यवतमाळ. देशाचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन आज ग्लोरियस आणि इक्रा शाळा व माध्यम महाविद्यालयांमध्ये मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. शाळा व्यवस्थापनाचे सदस्य व श्री अब्दुल रहीम जोया यांनी श्री खलील अहमद, श्री नातिक खान आणि श्री अजमत खान यांच्यासमवेत राष्ट्रध्वज फडकावला. कार्यक्रमाची सुरुवात तिलावत ए कुरान आणि नात यांनी झाली. दोन्ही शाळांच्या विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर नाट्य, गीते आणि भाषणे सादर केली. स्वातंत्र्यसैनिक आणि शहीदांनी राष्ट्रासाठी दिलेल्या बलिदानाची आठवण करून त्यांचा सन्मान करण्यासाठी विद्यार्थ्यांनी विशेष भाषणे दिली. या प्रसंगी एम बी बी एस अभ्यासक्रमात प्रवेश मिळवणारे सय्यद शुरहाबिल फैजान खान आणि अशफिया खान यांचा व्यवस्थापनाने ट्रॉफी देऊन सन्मान केला. सर्व विद्यार्थ्यांना मिठाई वाटप करण्यात आली, ज्यामुळे आनंद आणि एकतेचा प्रसार झाला. शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी समर्पणाने कार्य करून हा उत्सव अस्व अविस्मरणीय आणि यशस्वी केला. प्रतिनिधी सय्यद मतीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.